Good morning.
मागं सरकून बस चालवले.
तर आज गावी माझा तिसरा दिवस आहे आणि या ठिकाणी तनू बसले. तनू हाय कर, hi, good morning, good morning बोल. आले. हा आहे भैया,
हाय
नैना आणि आमचा छोटूसा पिल्लू.
हाय कर, हाय कर पिल्ल्या.
आई तर घोली पण उठली आहे. इथे आम्ही केलेली आहे शेकोटी, मस्तच शेकोटी आहे, थंडी वाजते. इथं मम्मी बनवते चपात्या, गरम गरम चपाती. इथे मसूरची डाळ. चला तर भरपूर अशी थंडी आहे गावाकडे आणि थंडीची जास्त सवय नसल्यामुळे लवकर उठूच वाटलं नाही, उशिरा उठले. आता मला जायचं आहे माझ्या सासरी, तर नाश्ता वगैरे करून तयारी करून मी जाणार आहे सासरी. तर चला. हाय, इथं माझा राजू आहे. राजू हाय. हाय करा, नीट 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 करा, नीट करा. हाय. आमचे बाबू बघा छोटाशा, तिकडे पप्पा आले. चला छोटा छोटाशा बाबू. हा बस. ऊन पडते तिला ऊन लागत नाही. फोडणी घेतो का? पप्पा जातील. हा मस्त झालंय, वाढलंय छान. किरण झालं का नाही? तर मी आलेले आहे माझ्या सासरी. तर माझ्या सासरी मी कालच आलेले आहे, काल दुपारी. तर येऊसर भरपूर वेळ झाला, म्हणजे 4 वाजले. ट्रॅफिक वगैरे आणि बस येण्यासाठी लेट झाल्यामुळे भरपूर लेट झाला. आल्यानंतर कंटाळा आलेला, त्याच्यामुळे काही शूट करता आलेलं नाही. आणि सासरी आल्यानंतर सासरमधला हा दुसरा दिवस आहे. बघा आमचं गार्डन बघा किती वाढले. गार्डनमध्ये फुलं वगैरे, मिरच्या पण आल्यात. तर म्हणजे मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल व्लॉगमध्ये संचलनी आणि संजयच्या पप्पांनी वांगे लावलेले, मिरच्या लावलेले, ते आले.
चल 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 चल. दाखव वांगे आणि मिरच्या. असंच पकड, हलू नको. हो.
मिरची मिरची खाली खाली मिरची. वांगे कुठे आहे ती?
हो का, एक नंबर झाला. व्यवस्थित पकड हो तिकडे.
कुठे?
त्या झाडाला मिरची.
हा इकडे ग्रीन आहेत, म्हणजे ग्रीन वाल्या.
हो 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 हो. अय्या, ही ग्रीन वाली मिरची. संचा तू लावलेल्या झाडाला मिरच्या. वांगी नाही आली ती वांगी ना.
इकडे वांगे.
आले, छोटस आहे ना.
छोटा नाही, छोटा छोटा.
दाखव. अरे बापरे. पप्पाचा पण दाखव फोटो, माझा पण दाखव थोडा व्हिडिओ. काटे टोचतात. तर इथे चिकन फ्राय करून घेते. काय नाही, चिकन फ्राय करते. एक साईडला रस्सा बनवलाय, तुम्ही पाहू शकता हा चिकनचा रस्सा. त्याचबरोबर इथे आहे सुक्क. जबरदस्त. तर सकाळीच आईनी चपाती आणि भाकरी बनवून घेतली आणि आता मी चिकनचा रस्सा, सुक्क चिकन आणि चिकन फ्राय करत आहे या ठिकाणी. तर पटापट बनवून घेते, नंतर मी गार्डनमध्ये जाणार आहे. तर मग गार्डनमध्ये काही shorts बनवणार आहे, ते तुम्हाला पाहण्यास मिळेल. ओके, चला व्लॉग कंटिन्यू करा. अय आई आता दिसली <laughs> व्हिडिओमध्ये.
काय डोकं इकडं करते काय
वांग पिवळं पडले.
ते मिरच्या तोडायच्या त्या तोड मिरच्या.
हा, थोड्या वेळाने येतो ना आमच्याकडे.
मिरच्या तोडा, वांगी तोडा.
हा.
नाही नाही नाही, सगळी मोठीच आहे.
मग छोटीच आहे त्याची, मोठी झाली किडते ती.